शाश्वत रूपानं राहणार, विश्वामध्ये पाहता येत नाही, म्हणून सूक्ष्म दृष्टीने काही गोष्टी दाखवल्या जातात. प्रतिपदेच्या चंद्राची कोर उगवलेली असते का मला सांगायचं? कोण म्हणते नाही? चंद्र प्रतिपदेपासून उगवतो, पण आपणाला दिसत नाही ती कोर. का दिसत नाही सांगतो. सूर्यास्त होताना त्या बाजूलाच ती असते, म्हणून ती दिसत नाही. पण स्पष्टपणाने एखाद्यानं बघितली आणि त्याला ती चंद्राची कोर दिसली बरं का या ठिकाणी, काय, आणि तो दुसऱ्याला सांगायला लागला की चंद्राची कोर बघितली का, कोणाला दिसणार लवकर. 15व्या अध्यायात ज्ञानोबाराय म्हणतात, पाडव्याची चंद्ररेखा निरुती दावावया शाखा. मग ते उपाधीतनं दाखवलं त्यानं या ठिकाणी. चंद्राची ती कोर होती की नाही या ठिकाणी, त्यानं पुन्हा चंद्राचं नाव सुद्धा घेतलं नाही. काय ती म्हटला लिंबाचं झाड बघितलंस का? हाय म्हणे. ही डावी डावी डहाळी मोठी इकडे गेल्या बघ ती. हा, मग त्याच्यावर एक दोन फांद्या येत्या बघ, त्या फांदीवर असा एक पानाचा झुमका आहे बघ, काय, आणि त्या झुमक्याच्या बरोबर मध्ये ती दिसत होती. चंद्राचं नाव घेतलं नाही बरं का कोरीत ते, काय. तसं हे चैतन्य या उपाधी माझी गुप्त चैतन्य असे सर्वगत. हा, हिला काय म्हटलंय माहित आहे का? आता झाड ही उपाधी होती या ठिकाणी, काय होतं ते, काही चंद्राचं स्वरूप नव्हतं या ठिकाणी. तसं आता हे चैतन्य या उपाधी माझी गुप्त. उपाधी कशाला म्हणायचं मराठीत सांगतो, त्याला बांडगुळ म्हणते. काय म्हणते? आंब्याचं झाड आहे, पण त्याच्यावरती एक वडाच्या ब्याचा बी रुजला आणि त्याला कोंब फुटलं आणि त्याला काय झालं, ते विस्तारलं जास्त, आंब्याचं झाड दिसायचं बंद झालं. काय झालं? आणि त्याला काय म्हणतो वर वाढलेल्याला, मूळ वस्तू सोडतं त्याला बांडगुळ म्हणतात. ती तर खरी उपाधी आहे. तसं आकाशागत व्याप्त चैतन्य आहे या ठिकाणी, हे निर्माण झालेलं आहे की नाही या ठिकाणी, या आत्मस्वरूपावरती हे बांडगुळ वाढले. काय वाढले? आणि या उपाधी माझी गुप्त चैतन्य असे सर्वगत, तेच तत्वज्ञ संत स्वीकार. शरीराची 108 नाशवंत तत्व संतांनी स्वीकारलेली नाही. 7 5 3 दशकाचा मेळा, एक तत्व कळा दावी आहे. एक तत्व या ठिकाणी हरी म्हणजे आत्मा नावाचं एक नाही या ठिकाणी. हे तत्वच काय करतं सगळं माहित आहे का? 7 म्हणजे या ठिकाणी पंचप्राण आणि मनबुद्धी ही नाशिवंत तत्व आहेत या ठिकाणी. 5 म्हणजे पंचमहाभूत, 7 आणि 5 किती झाली? 12. दशकाचा मेळा, 5 ज्ञानेंद्रिय आणि 5 कर्मेंद्रिय, 12 10 22 आहे की नाही? सत्व रजतम हे तीन गुण झाली किती? ही सगळी 7 5 3 दशकाचा मेळा. काय पण ही सगळी जड तत्व नाशिवंत आहेत, पण चैतन्याचा स्पर्श झाला की नाही त्याला या ठिकाणी? हा, एक तत्व कळा दावी हरी, ह्याचं अस्तित्व या ठिकाणी ते हरी म्हणजे चैतन्य दावतं तुम्हाला या ठिकाणी. म्हणून हे शरीराचे जे सर्व क्रिया घडत असतात या ठिकाणी, आता त्याला जाणून घेण्याचा एक मार्ग सांगताना सांगतात या ठिकाणी. ज्ञानी लोक हे कसं ओळखतात माहित आहे का, की स्थलिली पायी जैसे एक होणे मिनले असे, परी निवडून राजहंस वेगळे केले. गवळी लोक काय काय अगदी चलाक असतात बरं. काय प्युअर दूध बहुतेक कोणाला मिळत नाही का मिळतं? दुधात नेमकं पाणी घातलेलंच असतंय काय, आणि ते पाणी माणसाने सांगितलं तेवढं बाजूला काढायचं, पाणी बाजूला काढ आणि दूध बाजूला काढ. काय जमत नाही, पण राजहंस पक्षाला जन्मताच सिद्धी आहे ध्यानात घ्यायची. त्याने त्या दुधामध्ये चोच बुडवली की नाही या ठिकाणी, एका बाजूला पाणी निघून जातं आणि दूध तेवढं सेवन करतं या ठिकाणी. चलिली पायी जैसे एक होवनी मिनले असे, काय पाण्याचा स्वभावाच आहे या ठिकाणी. पाणी रे पाणी तेरा रंग कैसा, जिसमें मिलाए हुई अपने इस जैसा. ज्याच्यात मिसळेल का नाही तसं होत. पाणी दुधासारखं मिसळलेलंच असतं या ठिकाणी आणि ते दूध आहे असं वाटतं या. पण ते निवडून राजहंस वेगळे केले. पण राजहंस पक्षी या ठिकाणी ते काय करतं माहिती आहे, पाणी वेगळं करतो काय आणि दूध वेगळं करतो या ठिकाणी. त्याच्याही पुढे सांगतात या ठिकाणी की अग्निमुखी किडाळ तोडून या चोकाळ निवडती केवळ बुद्धिमंत. सोनारांच्या जातीचा हे दृष्टांत आहे. सोन्यामध्ये किती जरी हिनकस मिसळलेला असला, जात कशी ओळखते कुणाला ठाऊक, ती कसोटी म्हणून त्यांच्याकडे एक आहे या ठिकाणी, त्या कसोटीवर घासलं जातं या ठिकाणी. पुन्हा त्याची खरी परीक्षा कुठं होती माहित आहे? अग्नीमध्ये मुशीत ते ठेवलं जातं आणि तापवलं जातं या ठिकाणी, आणि रसरशीत त्याचा रस झाला की नाही या ठिकाणी, हिनकस जो असतो की नाही तो सोन्याचा वर येतो या ठिकाणी, आणि तेवढाच ते बाजूला काढतात या ठिकाणी, राहिलेलं शुद्ध सोनं असतं या ठिकाणी. अग्निमुखी किडाळ, काय अग्नीच्या मुखात त्याला घालून या ठिकाणी त्या सोन्यामध्ये असणारे किडाळ काढलं जातं या ठिकाणी, आणि शुद्ध सोनं मग पुन्हा तुम्हाला दृष्टीला दिसतं या ठिकाणी. आणि त्याच्यापेक्षा तुमच्या रोजच्या जीवनातला एक दृष्टांत आहे या ठिकाणी, कोणता? ना तरी जाणीवेच्या आईनी करिता दधी कडसनी, मग नवनीत निर्वाणी दिसे जैसे. पूर्वी काय असायचं माहिती आहे का, घरच्या म्हशी, घरच्या म्हशी मग या ठिकाणी भरपूर दूध लावायचं, दूध सुद्धा त्या डेऱ्यात लावायचं. कशात? डेरा असतो, डेऱ्यात लावायचं दूध.
दही लागलं.
आता अर्धा लिटरचा रतीब किती घरात खाऊन किती राहतं नाही, त्याला आता इजान किती घालायचं.
अर्धा लिटर दही.
पण पहिले या ठिकाणी 5-5 लिटरच्या दुधाचं या ठिकाणी मग दही लावताना सुद्धा बायकांचं सुगरणीचं कौतुक केले ज्ञानोबा. ना तरी जाणीवेच्या आईनी. काय जाणीव म्हणजे अतिशय जाणकार महिला असतात या ठिकाणी. दूध थंड झाल्याशिवाय मुरवान घालून चालतच नाही या ठिकाणी. दही लावण्यासाठी एका लिटरमध्ये किती मुरवान घालावं? अर्धा लिटर. किती घालायचं?
कवचभर घालायचं.
अगदी प्रमाण असतं बरं का, तेवढंच घालायचं असतं. आणि तेवढं घातल्यानंतर दही लागलं जातं या ठिकाणी.
नाही, लई नाही तर एक कवचभर.
आणि मडक्यात लावलेलं दही अगदी सुंदर दही लागतं आणि त्या अगदी सुंदरपणाने या ठिकाणी.
एखादं लागलं एकच कवच.
आणि त्या घरात नुकतंच लग्न होऊन आलेली एक मुलगी होती. शांत बस. लग्न होऊन आलेली मुलगी नुकतीच होती. आणि आता खरी तिची परीक्षा बघताना काय झालं, त्या मुलीच्या सासूबाईने सांगितलं, बाळ हे बघ म्हणली, मी जरा शेजारी जाऊन येते, त्या कपाटात तो डेरा आहे तो खाली घे, त्याच्यात दही आहे त्यातलं लोणी काढून ठेव. ही शेजारी गेली, तासभर आलीच नाही. हिनं डेरा काढला आणि बघितला, म्हणली आमच्या आत्तीला काही कळतच नाही, ह्याच्यात लोणीच कुठं नाही, ह्याच्यात लोणी कुठंच नाही. डोक्याला हात लावून बसली. आत्याबाई आल्या, म्हणली काढलंच का लोणी? नाही. म्हणली ह्याच्यात लोणीच नाही ना, काढू कसं? म्हणली. आत्ती त्यावेळीची होती बरं का, आत्ताची नव्ह. आत्ताची आत्ती जर असती तर रला कानान त्याच्यावर टीप देऊन तिनं सुरुवात केली असती. काय काय केलं असतं? हा,
आधी आई वडिलांनी.
पण तिनं ओळखलं हिला काय ठाऊक नाही. जवळ गेली, पाठीवर हात फिरवला. बाळा म्हणले बघ मी तुला दाखवते या ठिकाणी काय करायचं या ठिकाणी. हे याला दही म्हणतात या ठिकाणी. दही असं लावलं जातं या ठिकाणी. विचारवंतांचा एक ज्ञानाचा भाग सांगतो तुम्हाला या ठिकाणी. आणि तिथे एक खुंट रावलेला असायचं, त्याला खाली एक दोरी आणि वर एक दोरी असायची आणि त्यातून रवी सोडायची. ती रवी डेऱ्यात अशी सोडताना या ठिकाणी काय, मग तिनं त्या रवीला एक दोरी, त्याला धारणी असं म्हणतात. काय म्हणतात? ती धारणी येऊन ती या ठिकाणी तिनं घुसळून दाखवली. बघ म्हणले असं घुसळायचं काय, रवीचं मातलं डेऱ्याच्या खाली तळाला लागून द्यायचं नाही, आणि ते जर डेऱ्याच्या तळाला लागलं तर डेऱ्याचं उजळले भाग्य आता. काय जाऊ द्या. आणि काय काय वेळेला काय होतं की आबाळ आल्यानंतर लोणी निघत नाही असं म्हणतात, पण त्या सुगरणी जाणकार बायका अशा असतात बरं का, गार पाणी घाल, ऊन पाणी घाल, पण त्या दह्याचा मुडदा पाडल्याशिवाय जात का बसत नाही. काहीतरी खटपट करून काय करणार माहित आहे का, लोणी काढल्याशिवाय राहणार नाही. आणि अर्धा तास मंथन झाल्यानंतर रवी बाजूला काढली आणि त्यानं असा आत हात घातला आणि हातात आलेला गोळा जो होता की नाही तो तिनं काढून दाखवला या ठिकाणी. याला लोणी म्हणतात. काय म्हणतात? बाकीचं गाडगं रवी ही उपाधी आहे, ध्यानात घ्या. काय आहे ही उपाधी. तसं दह्यामध्ये असणार या ठिकाणी सात अगदी सत्य तत्व या ठिकाणी, ते मात्र असं असतं या ठिकाणी. तुमचं ताक नाश पावतं, पण पुन्हा ते लोणी जर कडवलं तर तूप हे कसं राहतं माहित आहे का? साजूकपणानं राहतं या ठिकाणी. तसं ना तरी जाणीवेच्या आईनी करिता दधी कडसनी मग नवनीत निर्वाणी दिसे जैसी. शेवटाला ते या ठिकाणी तत्व हातामध्ये येतं या ठिकाणी काय, आणि ते तत्व जसं सत्य असतं या ठिकाणी तसं ह्या 25 तत्वाचा या ठिकाणी ज्ञानोबारायांनी विचार केला आणि सांगितलं या ठिकाणी की बाकी सगळी नाशिवंत आहेत या ठिकाणी, आणि नाशिवंत वस्तूमध्ये असणारे या ठिकाणी जे तत्व आहे या ठिकाणी त्याला या ठिकाणी चैतन्य, आत्मा, शिव, ब्रह्म अशा अनेक नावानं श्रुती त्याला ओळखते. श्रुतीने त्याला एकच नाव दिलेलं आहे, हरिही. काय हरीचा अपभ्रंश झाला. काय हिंदी भाषेत आणि संस्कृतमध्ये त्याला रू असं म्हणायला लागले. कशाला? आत्म्याला काय म्हणतात? रू असं म्हणतात या ठिकाणी संस्कृतमध्ये आणि हिंदीमध्ये. या ठिकाणी रू हा मूळ धातू आहे या ठिकाणी, आणि याच्यापासून या ठिकाणी श्रुतीनं या ठिकाणी हरी ही हे तत्व एक तत्व कळा दावी हरी, आणि एकटं ते तत्व एक नाही या ठिकाणी ह्या सगळ्या जगाचं अस्तित्व ते दाखवतं. चंद्र सूर्याचा प्रकाश दाखवणारा ते अस्तित्व आहे या ठिकाणी. किंबहुना चंद्र आणि सूर्य हे दगड आहे, ते माहित आहे का तुम्हाला? निव्वळ दगड आहेत, पारदर्शी दगड आहेत ते. पण ह्या आत्म्याचं या ठिकाणी तेज त्याच्यावरती पडतं आणि ते तेज जगामध्ये पसरलं जातं या ठिकाणी. त्या तेजात सुद्धा इतके गुण आहेत बरं का या ठिकाणी. काही ठिकाणी ते प्रखर आहे या ठिकाणी, काही ठिकाणी दाहक आहे या ठिकाणी, आणि काही ठिकाणी ते तेज शीतल आहे या ठिकाणी. आहे की नाही? सूर्याच्या ठिकाणी प्रखर तेज आहे, आहे की नाही? अग्नीच्या ठिकाणी दाहक तेज आहे. हा, आणि गंमत सांगतो या ठिकाणी, अग्नीच्या ठिकाणी दाहकतेनं आहे या ठिकाणी आणि चंद्राच्या ठिकाणी शीतलतेनं तेज. तेज मात्र एकच आहे या ठिकाणी, पण तेजाचे प्रकार असे दिसतात या ठिकाणी. हे चंद्र सूर्य सुद्धा जड वस्तू आहेत या ठिकाणी, त्या सुद्धा प्रकाशमान होतात. त्या ह्याच्या 15व्या अध्यायात म्हणतात, यदादित्यगतम तेजो जगत भासयते अखिलम यश्चंद्रमशी यशाग्नौ तत्तेजो विद्धी मामकम. आदित्य म्हणजे सूर्य, चंद्र आणि अग्नी. अर्जुना हे सर्व तेज मत स्वरूप आहे या ठिकाणी, माझं स्वरूप आहे ते या ठिकाणी. आणि अशी जी तत्व आहेत या ठिकाणी, हे तत्व ओळखणं याला फार महत्व आहे. आणि मग हे विचारण्यासाठी विचार कसा केला जातो माहित आहे? हा विचार आणि अहंकार सांडिले, मग अस्तित्व वस्तू होईल, तेणे आपुलीच स्वस्ती आपणच केली. तुम्हाला फक्त एक करावं लागेल, हा विचार करावा लागेल या ठिकाणी. कोणता? आत्मस्वरूपाचा आणि प्रकृतीचा विचार करा या ठिकाणी, की हा विचारून अहंकार सांगितले. आम्ही अहंकार कोणता घेतलाय माहिती आहे का? त्या जीवानं असा अहंकार घेतलाय, मी देही आहे. मी कोण आहे? हा अहंकार आहे बरं काय. अहंकार म्हणजे राग किंवा क्रोध नव. अहंकार नावाची एक वृत्ती आहे या ठिकाणी. ही वृत्ती 7 प्रकाराने या ठिकाणी विखुरली जाते. किती? 7 प्रकाराने. मी ज्ञानी आहे, मी सत्ताधीश आहे, मी बलवान आहे, मी विषय संपन्न आहे, हा, आणि मी कसा आहे माहिती आहे का? धनवान आहे, मी रूपवान आहे. असं या ठिकाणी हा 7 प्रकारानं मी ज्यावेळेला निर्माण होतो त्यावेळेला माणसं 7 आंधळी झालेली असतात. किती झालेली असतात? ज्यांना 7 आंधळी म्हटले जगात. आंधळीचे तुका म्हणे संसारी, जिही नाही हरी ओळखिला. तुका म्हणे कैसे आंधळे हे जन, गेले विसरून खऱ्या देवा. आणि खरंच ब्रह्मत्वाचं तत्व या ठिकाणी सगळं जग विसरून गेलेलं आहे या ठिकाणी. आणि ब्रह्म कोणाला म्हणायचं, देव कोणाला म्हणायचं? प्रतिमा एखादी बघितली की ते देव आहे, ब्रह्म आहे, त्याला काहीतरी नाव ठेवायचं. आकार एक पुरता देखती तो देव येणे भावी भजती. आणि तेच जर बिघडल्यानंतर पुन्हा गणपती बाप्पा केल्याशिवाय राहत नाही त्याचं या ठिकाणी. हे देवत्वाचे अज्ञानाचे लक्षण आहे या ठिकाणी, पण ज्ञानाचं लक्षण या ठिकाणी पूर्णपणानं विश्वाच्या तत्वाचं, विश्व हे 108 तत्वाचं आहे या ठिकाणी. ही प्रकृती विश्व प्रकृती आणि आपली मूळ 25 तत्वाची प्रकृती आहे या ठिकाणी. याला पिंड म्हणतात आणि याला काय म्हणतात? ब्रह्मांड म्हणतात या ठिकाणी. संपूर्ण ब्रह्मांड आणि हे पिंड काय, मग पिंडात आणि ब्रह्मांडात एकच तत्व.
सगळ्या विश्वामध्ये भरून राहिले एकच, त्याला आत्मचैतन्य असं म्हणतात. आणि ह्या जडात तुम्हाला अडकलेलं दिसतं त्याला जीवचैतन्य असं म्हणतात ते. पण ते चैतन्याचे या ठिकाणी. आणि ते जर तुम्हाला जर समजलं तर आता तुम्ही जीवरूपी राहत नाही, शिवरूपी होता तुम्ही या ठिकाणी. म्हणून या उपाधी माझी गुप्त चैतन्य असं सर्वगत, म्हणून ज्ञानी लोक या ठिकाणी हे तर फक्त तत्व या ठिकाणी स्वीकार करतात या ठिकाणी. हा, तेवढं स्वीकारायचं, अज्ञानानं राहायचं नाही या ठिकाणी. एरवी कोश कीटकाच्या परी झाला आपण आपण वैरी.
वैरी.
हा, आपलाच आपण या ठिकाणी अडकून बसलाय, तुम्हाला कुणी अडकवलेलं नाही, पोराने अडकवलेलं नाही, शेजाऱ्याने अडकवलेलं नाही, काय हा अडकलाय तुमची तुम्ही.
नाही नाही, अजिबात
का मोकळच आहे, तुम्हाला कोणी बांधलं नाही या ठिकाणी. का बांधलंय? पोपटाला धरायला ती पारधी काय करते माहित आहे?
पायात.
काय त्या विहिरीवरती एक दोर बांधलेला असतो आणि दोरावरती एक आरसा असतो आणि आरशाला खाली नळी असते या ठिकाणी, वर वर नळी असते.
हां, बोल.
आणि त्याच्यावर काय झालेलं असतं की एखादी ते पोपटाला आवडणारं ते खाद्य मिरची वगैरे अशी लावलेली असते आणि ते ते खाण्याच्या निमिषाने येताना त्याच्यावर पाय ठेवून बसतं. पाईपवर ठेवलं की ते आरसा गारदिशी फिरतो, पोपट खाली ना आरसावर. आणि त्या पोपटाला काय दिसतं माहिती आहे? खाली बी पाणी आणि वर पण पाणी.
वर
काय आणि मग त्याला वाटलं पाय जर सोडलं म्या तर मी मरणार. काय हो, पाय मी काढलं तर मरणार. हा नसणारा भ्रम त्याला झाला बरं का, त्याला कुणी आणून ठेवला नव्हता तिथे या ठिकाणी. काय हो, शुकनलिका न्याय ज्याला म्हणतात या ठिकाणी. काय मग ज्ञानोबा असं म्हणतात या ठिकाणी, मोकळ्या पायाचा तवडा अधिकची गोवी. पाय मोकळच असते त्या ठिकाणी, पण त्या तवड्याने इतकं घट्ट धरतं बरं का ते. आणि पुन्हा तो पारधी जवळ येतो, पारधी जवळ आल्यानंतर त्याला धरतो बरं का, तरी सुद्धा तो सोडत नाही बरं का. तसं शेवटच्या घटकेला डोळं फिरवत पडलेलं असतंय, तरी सुद्धा सोडत नाही. हे माझं घर, ही माझी बायका पोरं, केवढा पाय जोरात अडकून पडला माहित आहे का.
हम्म.
ही माझं घरदार, ही माझी शेतीवाडी. हे जर नुसतं सोडून दिलं असतं नाही. आणि मग त्या झालं गंमत काय माहित आहे का, की तो पोपट जरी पाय तोडून नेला तरी तो सोडत नाही या ठिकाणी. तसं आम्ही काय झाले माहिती आहे का, या प्रपंचामध्ये इतक्या मोहानं आम्ही गुंतलो या ठिकाणी, कुणीही गुंतवलेलं नाही. मुक्त होता परी बळे झाला बद्ध, घेऊन या छंद माझे माझे.
बद्ध घेऊन या स्वच्छंद होऊन.
हा, एकच त्याला याड लागलं होतं, सगळं माझं आहे. अशनम मे वस्त्रम मे जाया मे काय हा पुत्रम मे, बोकडागत म्याम्याच करत फिरते येते. अहो, त्या सगळ्या वस्तू जे ज्या ह्याच्यात तू गुंतून पडलास या ठिकाणी काय. आणि मग काय झालं माहित आहे, एका पोपटानं अचानक पाय सोडले.
पाय सोडले त्याला, त्याला वाटलं मला बांधलाच नव्हता. काय तसं जो तत्वज्ञानी जे असतात का नाही या ठिकाणी, या देहाला मी कधी सुद्धा म्हणत नाही त्या ठिकाणी. आणि देह संबंधाने या ठिकाणी जन्माला आलेली संतती ती माझी कधी म्हणत नाही तो या ठिकाणी. त्यांच्यावरती प्रेम करतो पण मोह कधी धरत नाही या ठिकाणी. हे सगळं नाशिवंत आहे हे त्याला समजलेलं असतं या ठिकाणी आणि शाश्वत वस्तूचा त्यानं विचार केलेला असतो. म्हणून मी नावाचा अहंकार सुटला नाही तुमचा, हा विचारून अहंकार सांडिजे, मग अस्तित्व वस्तू होईजे, तेने आपुलीच स्वस्ती सहजे. हा गुतला होता आपणच, आता सुटला कोण? आपल्या आपणच सुटला कोण? सद्गुरू तुम्हाला फक्त मार्गदर्शन करतील. वाटेनं चालायचं काम गुरूंचं नाही, कुणाचं आहे? तुमचं आहे. शास्त्र सुद्धा तुम्हाला वाट दाखवली आहे आणि शास्त्र वाट दाखवतं, त्या वाटेनं जाणं काम तुमचं आहे. गुरुनी गुरूंची कृपा केली ज्ञान देण्यात येत, त्याला गुरुकृपा असं म्हणतात. शास्त्राचं ज्ञान तुम्हाला झालं, शास्त्र कृपा झाली, पण ते ग्राह्य मानायला पाहिजे मनानं बरं का या ठिकाणी. कोणी मन जोपर्यंत मानत नाही तोपर्यंत, आत्मकृपा जोपर्यंत होत नाही तर तोपर्यंत कुठलीही कृपा तुम्हाला काही सुद्धा फळ मिळत नाही या ठिकाणी. मनुराजा एक देहपुरी असे नांदतो त्याशी दोघी नारी, पुत्र पौत्र संपन्न भारी, तेने कृपा केली आमावरी. तुकोबाराय म्हणतात आमच्यावरती आत्मकृपा या ठिकाणी आणि आत्मकृपेला अनुसरून ईश्वर कृपा या ठिकाणी. ही चार प्रकारची जी कृपा या ठिकाणी ती फक्त तुम्हाला या ठिकाणी मनाच्या अनुकूलतेने या ठिकाणी प्राप्त होईल, ध्यानात घ्या. आत्मकृपेला फार महत्व आहे, मी सांगतो या ठिकाणी. गुरुकृपा श्रेष्ठ आहे, शास्त्रकृपा श्रेष्ठ आहे, पण ते मान्य करून या ठिकाणी आपण ती वाटचाल केली की नाही या ठिकाणी त्या मनानं मानावं लागतं. मन हे देहातलं राजा या ठिकाणी. मन.